मठाधिपती म्हणा किंवा कीर्तनकार, प्रवचनकार, त्या सगळ्यांचं स्नेहमिलन आणि सत्कारचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरीही कार्यक्रम जो आहे तो आपल्या इथं या सेवा केंद्रावर म्हणजे कुंभार गल्लीमध्ये कार्यक्रम आहे आणि साडेनऊ वाजता तो कार्यक्रम आहे या ठिकाणी. तर त्यावेळेस उषा दीदी खास त्या सगळ्यांना भेटणार आहेत आणि सर्वांचा सत्कार आहे, यथाउचित त्यांचा सत्कार करून त्यांना ईश्वरीय साहित्य भेट दिलं जाणार आहे आणि या संस्थेशी अवगत केलं जाणार आहे. तर तो आमचा शॉर्टमध्ये कार्यक्रम असेल, एक तासाचा. आणि त्यानंतर खास पूर्ण आपल्या पंढरपुरातले जनरल जी लोक आहेत, जनरल पब्लिक आहे, सगळ्याच प्रकारची सगळ्या क्षेत्रातल्या लोकांसाठी अकरा ते साडेबारा पर्यंत त्यांचं प्रवचन आहे. तो प्रवचनाचा विषयच आहे त्यांचा पॉम्पलेट्स म्हणजे काही की श्रीमद भगवद्गीता व महाभारताचा सार सुखमय जीवनाचा आधार. कारण की आपण आतापर्यंत ऐकत आलो भागवत, रामायण, कथा, कहाणी, पण प्रॅक्टिकल जीवनामध्ये आपलं जीवन सुखमय बनवण्यासाठी त्याचा उपयोग कसा करायचा, त्या प्रत्येक पात्राचा आध्यात्मिक भावार्थ काय आहे याच्याविषयी ते आपल्याला खूप सुंदर त्यांचं मार्गदर्शन आहे. आणि त्याचबरोबर हे जो कार्यक्रम आहे तो श्रीराम मठामध्ये सकाळचा कार्यक्रम जो आहे तो संत संमेलन, संतांचा सत्कार आणि स्नेहमिलन या ठिकाणी आहे कुंभार गल्लीमध्ये. आणि अकरा वाजताचा जो कार्यक्रम आहे तो जनरल सगळ्या पब्लिकसाठी कार्यक्रम श्रीराम मठ इसबावी या ठिकाणी आहे, मंगल कार्यालय इसबावीला.
मंगल कार्यालय.
आणि त्या ठिकाणी सगळ्यांना प्रसाद पण मिळणार आहे कार्यक्रमानंतर. तर सर्वांनी हा, आणि त्याचबरोबर संध्याकाळी चार वाजता, कारण की एकवीस डिसेंबर हा मेडिटेशन डे आहे, तर आपलं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे गोपाळपूरचं रोंगे सरांचं, तर त्या ठिकाणी पण सर्व विद्यार्थी व स्टाफसाठी जवळजवळ त्यांचा सहा हजार विद्यार्थी आणि स्टाफ आहे, त्यासाठी ओपन ग्राउंडमध्ये सरांनी, रोंगे सरांनी कार्यक्रम ठेवलेला आहे मेडिटेशन डे निमित्त.
मेडिटेशन डे त्या दिवशी.
तर उषा दीदी त्यांचं लेक्चर राहील आणि मेडिटेशन अनुभूती पण त्या करून घेतील.